नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car Worldमध्ये. गणेश चतुर्थीच्या सर्वांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं असेल, पण अजूनही गणपती आहेत, चांगले मुहूर्त आहेत आणि चांगल्या मुहूर्ताला लक्ष्मी जर घरी आणायची असेल तर गाडीपेक्षा दुसरं कुठलंच असू शकत नाही. तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही भागातून व्हिडिओ पाहत असाल, मी सांगतोय सगळ्या गाड्यांवर लोन होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे Kamlai Motorsला आलो आहे मी, इथे सर्व गाड्या झिरो डाऊन पेमेंटवर मिळतात. चला तत्पूर्वी व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी तुम्ही कुठल्या गावातून व्हिडिओ बघत आहेत ना, त्या गावाचं नाव कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करू. निलेश सर, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
यूट्यूब फॅमिलीला आणि इन्स्टा फॅमिलीला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला.
पहिली गाडी आहे सर गणेश चतुर्थीनिमित्तच 2016ची सिंगल ओनर VDI प्लसमध्ये गाडी आहे. सिंगल ओनर सियाजमध्ये गाडी, एकदम कंडिशनमध्ये गाडी आहे सर. गाडीवरती 5 लाख रुपये लोन फॅसिलिटी ऑल महाराष्ट्र होऊन जाईल सर. गाडीची प्राईस आपण ठेवली आहे सर 5,65,000 रुपये.
65,000 डाऊन पेमेंटवर होईल.
100% होऊन जाईल सर.
ठीक
50च द्या, घेऊन जावा सर.
ठीक आहे.
2019ची फक्त 40,000 चाललेली गाडी आहे सर. सिंगल ओनर ऑटोमॅटिक मॅन्युअलमध्ये गाडी आहे सर. 2019ची होंडा सिटी आणि टॉप एंड व्हेरियंट आहे VX, sunroof वगैरे सगळे एकदम क्लीन कंडिशन गाडी. गाडीला घेऊन कोणता खर्च करायचा नाही, काही नाही. गाडीची स्टेपने अजून शोरूमचीच आहे, अजून तिला लावलेली सुद्धा नाही आहे. जे चारी टायर आहेत ते शोरूमचीच आहे. 40,000 चाललेली गाडी. गाडीची प्राईस सर आपण ठेवली 8,35,000 रुपये. ऑल महाराष्ट्र 8 लाख रुपये लोन करून देईन सर होंडा सिटी गाडीचं.
35,000तच होईल.
फक्त 35,000 रुपयात ही गाडी देऊन जाईल.
ठीक आहे
2019ची सिंगल ओनरमध्ये डिझेलमध्ये गाडी आहे. ही पेट्रोलमध्ये तर ही डिझेलमध्ये 70-80 हजार चाललेली गाडी. गाडीची प्राईस सर 9,50,000 रुपये लावलेली आहे. गाडी डिझेल असल्यामुळे थोडीशी प्राईस जास्त आहे सर. आणि टॉप एंड व्हेरियंट आहे.
ठीक आहे
ह्या गाडीची असे पण शोरूमची प्राईस जर बघायला गेलं तर 14-15 लाखाच्या पुढेच आहे सर.
सर. आता मिळतच नाही डिझेल, ॲव्हरेज चांगला आहे, अजून काय पाहिजे?
हो, ॲव्हरेज चांगला आहे, मॅन्युअल आहे गाडी, प्लस गाडीला सनरूफ वगैरे सगळं आहे. VXच आहे, सेम मॉडेल आहे.
आणि या इंजिनसाठी द्यायला परवडतं होंडाच्या.
हो, ही डिझेलमध्ये मिळून जाईल सर आणि ही पेट्रोलमध्ये. दोन्ही गाड्यावरती 100% फंडिंग होऊन जाईल सर गाड्यावर.
ठीक आहे,
2020ची फुल ऑटोमॅटिकमध्ये स्विफ्ट आहे सर. VXI गाडी आहे, सिंगल ओनर, 20ची डिसेंबर महिन्यातली गाडी सर. गाडीची प्राईस लावली आहे सर आपण 6,25,000 रुपये. प्राईसमध्ये नक्की समोर समोर आल्या कमी जास्त करून जाऊ. आणि गाडीवरती 5.5 ते 6 लाखापर्यंत लोन पण होऊन जाईल 100% सर.
लोन होईल. ठीक आहे,
दुसरी एक गाडी आहे सर मॅन्युअलमध्ये 2019ची सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. ही पण पेट्रोलमध्ये गाडी आहे, ही पण पेट्रोलमध्येच गाडी आहे. 2019ची सिंगल ओनरमध्ये LXI variant आहे सर, बेसिक मॉडेल आहे. 5,10,000 रुपये. गाडीवरती सर 4.70 4.75चं लोन होऊन जाईल 100% सर.
45,000तच होईल. ठीक आहे, वा.
पेट्रोलला ॲव्हरेज पण चांगला आहे गाडीला. गाडी आत्ताच आलेली, तिची अजून वॉशिंग पण नाही केलेली.
बरोबर, हां
अजून उद्या परवा दिवशी आल्यानंतर गाडी एकदम क्लीन दिसून जाईल.
ठीक आहे.
2014ची सिंगल ओनर डिझेलमध्ये गाडी आहे सर, VDI Swift, short स्विफ्टमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस आपण ठेवली आहे सर 4,45,000 रुपये सर. गाडीमध्ये समोर समोर आले नक्की कमी जास्त होईल. गाडीवरती 4 लाखापर्यंत लोन पण होऊन जाईल, हे पण भेटून जाईल.
45,000त ही पण. ठीक आहे
2012ची गाडी आहे सर, 12 डिसेंबरची i20 Magna आहे सर. डिझेलमध्येच गाडी आहे. गाडीची प्राईस सर 3,10,000 रुपये ठेवली आहे सर. समोर समोर आले नक्की कमी जास्त करून देऊ.
ठीक आहे.
फॉर्च्युनर आहे सर, 2014ची थर्ड ओनरमध्ये आहे, 4x2 manual गाडी आहे.
गाडी एकदम जेन्युइन आहे सर. गाडीची कंडिशन वगैरे एकदम चांगली आहे, इंजिन कंडिशन चांगली आहे, टायर वगैरे सगळं चांगलं. गाडीला घेऊन खर्च कोणताच करायचा नाही सर. गाडीची प्राईस आपण फक्त ठेवली आहे 12 लाख रुपये. 12 लाख रुपयामध्ये पण थोडंफार मान सन्मान नक्की करेल sir. All Maharashtra loan facility available. या गाडीवरती बँक नाही होणार, पण फायनान्स नक्की करून देईल. 2015ची डिझेलमध्ये सेलेरिओ आहे सर. 3,75,000 रुपयात घेऊन जा. झिरो डाऊन पेमेंटला गाडी देऊन टाकेन सर.
ठीक आहे. सेलेरिओ डिझेल शोधत आहात ना, ही गाडी बघा, हा मिळत नाही कुठेच.
2012 डिसेंबरची सेंट्रो आहे, झिंग मॉडेल आहे, एकदम टॉप मॉडेल आहे गाडी. आता चारी टायर नवीन टाकलेले, कुशन नवीन केलेले. गाडीची प्राईस सर 2,15,000 रुपये लावली सर. गाडीवरती 1.70 1.75 लोन फॅसिलिटी पण आहे. पुण्यातील डॉक्युमेंट असेल तर तेवढं लोन होईल, बाहेरचे डॉक्युमेंट असेल तर लाख सव्वा लाख रुपये लोन होऊन जाईल सर गाडीवर.
वा, ठीक आहे. सर पुढची?
ऑटोमॅटिकमध्ये सेलेरिओ आहे सर. 2020ची सिंगल ओनर गाडी सर. 4,50,000 रुपयामध्ये देणार सर. झिरो डाऊन पेमेंटला गाडी देऊन टाकून सर.
झिरो डाऊन पेमेंटला मिळेल.
हो, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे सर.
ठीक आहे. सर पुढची?
2012ची ZDI Swift sir. ZDI गाडी भेटत नाही आणि ह्या ह्या सेपमध्ये तर भेटतच नाही. गाडीची प्राईस सर 4,25,000 रुपये ठेवली आहे. सिंगल ओनर, 1,10,000 शोरूम रेकॉर्ड चाललेली गाडी सर.
ठीक.
आणि गाडीला घेऊन एक रुपयाचा पण खर्च नाही सर. अलाय व्हील, टायर वगैरे एकदम कंडिशनमध्ये गाडी सर.
डाऊन पेमेंट किती होईल?
50 ते 70 हजार रुपये भरावे लागतील सर.
70,000 पर्यंत होईल.
हो.
ठीक.
बलेनो आहे सर. 2016ची सेकंड ओनरमध्ये गाडी आहे आणि गाडीवरती 4.5 ते 4.75 लाख रुपये लोन होऊन जाईल. गाडी सेकंड ओनर आहे. गाडीची प्राईस सर आपण ठेवली आहे 5,25,000 रुपये सर. प्राईसमध्ये समोरासमोर आलं नक्की कमी जास्त होऊन जाईल.
ठीक आहे. निलेश सर, काय आहे 14 14 5 सगळे प्रीमियम गाड्या, प्रीमियम नंबर, VIP number.
एकदम चांगल्या गाड्या आहेत सर आणि रेटमध्ये देणार सर, असं काही नाही.
ठीक आहे.
2015ची थर्ड ओनरमध्ये गाडी आहे सर. 4x4मध्ये गाडी आहे सर आणि ती 4x2मध्ये आहे.
हां, ठीक आहे,
तर गाडीची प्राईस सर आपण फक्त 12,99,000 रुपये ठेवले आहे 15च्या गाडीची. त्यात बी कमी जास्त नक्की करून देऊ सर.
होईल. ठीक आहे.
आणि 2018ची, हो, फोर व्हील ड्राईव्ह, 2018ची गाडी, ऑटोमॅटिकमध्ये गाडी आणि टॉप एंड व्हेरियंट आहे, टायटॅनियम 3.2, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे सर.
4 व्हील ड्राईव्ह.
गाडीची प्राईस आपण 22 लाख रुपये लावले आहे. समोर समोर आले नक्की कमी जास्त करू.
ठीक.
2020ची टियागो आहे सर. सिंगल ओनर ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. 60,000 किलोमीटर झाली. गाडीची प्राईस सर 4,50,000 रुपये लावले. प्राईसमध्ये समोरासमोर आले नक्की कमी जास्त होईल आणि 4 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल. इको आहे 2019ची सिंगल ओनरमध्ये गाडी सर. गाडीवरती 4 ते 4.5 लाख रुपयापर्यंत लोन होऊन जाईल.
CNG आहे ही?
कंपनी फिटिंग CNG, AC, 5 सीटरमध्ये गाडी सर. सिंगल ओनर 19ची. गाडीची प्राईस फक्त सर 4,75,000 रुपये ठेवले आहे सर. त्यात बी समोरासमोर आले नक्की कमी जास्त.
बरं, डाऊन पेमेंट किती करायला लागेल याच्यावर?
आता जर पेपर चांगले असतील तर काय 5, 25, 30 हजार रुपये केलं तरी चालेल.
ठीक आहे, चालेल. म्हणजे 4.5 लाखापर्यंत लोन होईल पेपर चांगले असतील तर.
100% होणार सर, 100. हो सर.
ठीक. सर अल्टो
2015ची सेकंड ओनरमध्ये आउटफिटेड CNG गाडी आहे सर. 2,35,000 रुपये देऊन टाका सर.
2.35.
गाडीवरती 2 लाख रुपयाचं लोन पण होऊन जाईल.
ठीक आहे.
स्कॉर्पिओ आहे सर, 2017ची S4+ गाडी आहे सर. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे सर. गाडीची प्राइस फक्त 9 लाख रुपये ठेवले आहे सर. गाडीवरती 8 लाख ते 8.5 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल सर गाडीवर.
म्हणजे 50 हजारात स्कॉर्पिओ येईल.
100% सर. फक्त कस्टमरचे डॉक्युमेंट चांगले लागतील सर. प्रीमियम 18ची इर्टिका आहे सर, 8,75,000 रुपयामध्ये.
ठीक आहे.
डिझेल गाडी, 2018ची, सिंगल ओनर सर. डिझेल गाडी असल्यामुळे थोडासा रेट जास्त आहे सर. आणि पेट्रोल CNGचा पण त्याच रेटला चाललेली. 18ची गाडी घ्यायचं म्हणलं तर 7.5च्या आसपास भेटून जाते. तर ही डिझेलमध्ये आहे, 8,75,000 लावले सर, त्यात नक्की कमी जास्त करून देईन.
ठीक आहे.
11,75,000 रुपयामध्ये S7 2019ची सिंगल ओनर गाडी.
ती S5 आहे?
ती S4+ आहे आणि ही 7 आहे.
S4+. ठीक आहे.
गाडीची प्राइस सर 11,75,000 रुपये ठेवले आहे सर. आता गाडी कर्नाटक पासिंग आहे, तिची NOC निघून जाईल आणि डायरेक्ट VIP number भेटून जाईल आपल्याला सर.
वा.
9,75,000 रुपयामध्ये सर XUV आहे 300 आहे आणि गाडी 2019ची डिझेलमध्ये आहे सर आणि मॅन्युअलमध्ये आहे सर. गाडी एकदम क्लीन कंडिशनमध्ये. गाडीवरती ऑल महाराष्ट्र 8.5 ते 9 लाख रुपये लोन होऊन जाईल.
लोन होईल?
हो सर.
म्हणजे 25 हजारातच होईल का?
नाही, 9 लाख ते 9.5 लाख रुपये लोन होऊन जाईल. त्यासाठी 3 वर्षाचा IT return लागेल. कस्टमरच्या प्रोफाईलवरती डिपेंड असतं की लोन किती होणार सर.
ठीक आहे, चालेल.
2020ची सिंगल ओनर VDI मध्ये सर, फक्त 8 लाख रुपयामध्ये गाडी देणार सर. डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर, 2020ची, 0% डाऊन पेमेंटला गाडी देऊन टाकेन सर. फक्त 3 वर्षाचा IT return लागेल.
ठीक आहे. ठीक.
होंडा अमेज आहे सर, 0% डाऊन पेमेंटला देईन. 2019ची न्यू शेपमध्ये सिंगल ओनर गाडी सर, 5,25,000 रुपये, पेट्रोलमध्ये गाडी आहे सर, 2019ची.
5.25.
बोलेरो सर, 2020चं मॉडेल आहे सर, न्यू शेपमध्ये गाडी, B6मध्ये आहे आणि सिंगल ओनर गाडी सर. गाडीची प्राइस फक्त 8 लाख रुपये ठेवले आहे सर. प्राइसमध्ये नक्की कमी जास्त करून देऊ. गाडीवरती 7.5 लाख रुपयाचं ऑल महाराष्ट्र लोन करून देऊ सर, 100% सर.
म्हणजे 50,000 देऊन ठीक आहे.
TUV आहे सर, 6,50,000 रुपये. गाडीवरती 6 लाखापर्यंत लोन होऊन जाईल. शेती असो, सॅलरी स्लिप असो किंवा रिटर्न असो, सगळ्यांसाठी 6 लाख रुपयाचं लोन होऊन जाईल. आणि हो, 50,000 डाऊन पेमेंटमध्ये सिंगल ओनर गाडी 2019ची TUV T4+ आहे.
50,000 down payment. ठीक आहे सर. नवीन शेप वॅगनर.
2023ची VXI गाडी आहे सर, सिंगल ओनरमध्ये गाडी, 23 मधली, 7व्या महिन्यातली गाडी आहे सर. फक्त 11,000 शोरूम रेकॉर्ड चाललेली गाडी, एकच सर्व्हिसिंग शोरूमला झाली सर.
बरोबर.
आणि गाडीची प्राइस सर 6,25,000 रुपये ठेवले आहे. प्राइसमध्ये नक्की थोडंफार कमी जास्त करून देईल सर.
डाऊन पेमेंट किती द्यायला लागेल?
30 ते 35 हजार रुपये द्यावं लागेल, बाकी सगळं लोन होऊन जाईल सर.
ठीक आहे.
2014ची SLE Bolero आहे सर, M2D इंजिनमध्ये गाडी आहे, जुन्यामध्ये, एकदम क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे सर. 4,75,000 रुपये, 60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल सर. 4 लाख रुपये लोन होऊन जाईल गाडीवर.
ठीक आहे.
सेकंड ओनर, 2014ची गाडी. XUV sir, 2013ची स्विफ्टच्या रेटमध्ये देणार सर, फक्त 3.5 लाख रुपयामध्ये 2013ची W8 model गाडी आहे सर. एक करू सर, नक्की समोरासमोर कमी जास्त करून देईल सर.
वा, त्याआधी निगोशिएशन होईल? 3.5 लाखात 105 डबल.
देणार सर, देणार. होंडा सिटी आहे सर, पेट्रोल प्लस CNG, 2008ची गाडी आहे. इथून पुढे 5 वर्षासाठी रिपासिंग नाव करून देईल 1,85,000 रुपयामध्ये.
सिडानसाठी प्रॅक्टिससाठी तर बेस्ट गाडी आहे.
एकदम बेस्ट. 1,85,000 रुपयामध्ये गाडी, पेट्रोल प्लस CNG आणि इथून पुढे 5 वर्षासाठी रिपासिंग करून देईल सर. तर 2014ची आल्टो आहे, एक सिंगल ओनरमध्ये गाडी, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. मारुती सुझुकी आल्टो 800 आहे आणि गाडीची प्राईस सर 2,40,000 रुपये लावलेली आहे. हिची पण, तिची पण 2.40च लावली आहे. प्राईसमध्ये समोर समोर आलं नक्की कमी जास्त करून देईन. गाडीवरती 2 लाखापर्यंत लोन होऊन. वॅगनर आहे सर, 2014ची, कंपनी फिटिंग CNGमध्ये 0% डाऊन पेमेंटला देऊन टाकेन सर.
वा,
3,25,000त गाडी देऊन टाकेन सर. कंपनी फिटेड CNG गाडी सर, एकदम क्लीन कंडिशन, टायर वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
ठीक आहे. झिरो डाऊन पेमेंटवर येईल. ठीक आहे, बोला.
भेटून जाईल सर. सर, टाटा V10 आहे, सिंगल ओनर गाडी आहे सर गाडी आणि गाडी 2021ची आहे. गाडी 50,000 चाललेली, AC cabin वगैरे सगळे, पॅक बॉडी गाडी आहे सर. ज्यांना कोणाला पॅक बॉडी गाडी पाहिजे नाही त्यांच्यासाठी पण चांगली आणि ज्यांना कोणाला ओपन करून वापरायची त्यांना पण करता येते सर.
वापरू शकतो, बरोबर.
हो, 2021ची गाडी आहे सर, 4.5 लाख रुपये आणि प्राईजमध्ये समोर समोर आलं नक्की कमी जास्त करून देईन.
वा,
लोन फॅसिलिटी पण ऑल महाराष्ट्र अवेलेबल, 100% करून देईल.
निगोशिएशन ठीक आहे. डाऊन पेमेंट
60-70 हजार रुपये करावं लागतं सर या गुड्स कॅरियरला.
ठीक आहे, चालेल.
वॅगनर आहे सर, परमिट टू प्रायव्हेट आहे गाडी. परमिट होते आधी जी प्रायव्हेट केलेली. 2018ची गाडी आहे सर, 2,90,000 रुपये, company fitting CNG, second owner गाडी.
ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. जाण्यापूर्वी ज्या गावातून तुम्ही व्हिडिओ बघतायत ना, गावाचं नाव कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, मराठी कार वर्ल्डची ना वेबसाईटसुद्धा लॉन्च झालेली आहे. म्हणजे ह्या सर्व माहिती आहे ना, आता तुम्ही वेबसाईटवर सुद्धा बघू शकता, वाचू शकता. नवीन लॉन्चेस आहेत, कमर्शियल गाड्या, सगळ्या गाड्यांची माहिती, सेकंड हँड गाड्यांची माहितीसुद्धा तुम्हाला या वेबसाईटवर अवेलेबल होणार आहे. नक्की चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक सोडून चाललो आहे. सर्वांना शेअरसुद्धा करत चला, म्हणजे बाकी लोकांनासुद्धा मदत होईल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.